विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. कुणी घेई टाळ कुणी घेई मृदुंग, कुणी घेई टाळ कुणी घेई मृदुंग. पंढरीला जाता जाता होती सारी दंग, पंढरीला जाता जाता होती सारी दंग. भव्य सोहळा हा भीमा तीरीला, भव्य सोहळा हा भीमा तीरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. चंद्रभागे तीरी विठू उभा विटेवरी, चंद्रभागे तीरी विठू उभा विटेवरी. कासे पीतांबर कर कटेवरी, कासे पीतांबर कर कटेवरी. गर्दी दाटे आषाढी एकादशीला, गर्दी दाटे आषाढी एकादशीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. एका जनार्दनी भक्तिरूप झालं, एका जनार्दनी भक्तिरूप झालं. विठ्ठलमय गंगेत नावून निघाल, विठ्ठलमय गंगेत नावून निघाल. वाळवंटी येई पुर भजनाला, वाळवंटी येई पुर भजनाला.
अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला.